वैद्यकीय क्षेत्रात प्रदीर्घ काळ कार्यरत असणारे सुप्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर प्रविण मत्तीवाडे यांना राष्ट्रीय मेडिकल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. हेल्थ व्ह्यूज हेल्थ केअर या संस्थेकडून त्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. आरोग्य क्षेत्रात नवनवीन संशोधन करणाऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांना हेल्थ व्ह्यूज हेल्थ केअर या संस्थेकडून विविध पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. Kolhapur आतील सुप्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर प्रविण मत्तीवाडे यांना या संस्थेनं राष्ट्रीय मेडिकल पुरस्कारानं सन्मानित केलंय. डॉक्टर मत्तीवाडे यांनी corona कालावधीत रुग्णसेवेत झोकून देऊन काम केलंय. त्यांनी होमिओपॅथी औषधांसाठी संशोधनही केलंय. ITP या गंभीर आजाराचे अनेक रुग्ण त्यांनी बरे केले आहेत. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन अभिनेत्री पूनम ढिल्लो यांच्या हस्ते आणि रामय्या विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर OP. Kharbada यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानित करण्यात आलं. यावेळी डॉक्टर विभा हेगडे, तुषार सूर्यवंशी, फारुख शेख, दीप्ती वर्मा, शाहिद खान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.